जाहिर करा जाहिर करा मराठा आरक्षण भूमिका जाहिर करा अरे जाहिर करा जाहिर करा मराठा आरक्षण भूमिका जाहिर करा

मराठा समाजाला एकेरी भाषेत बोलणाऱ्या राज ठाकरेच करायचं काय छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती संभाजी महाराज केल्या बाल्य करा मराठा आरक्षणाला विरोध करण्यात आले त्याचा

बद्दल चांगली भूमिका घेतली पण आज जे आपण सोलापूर मध्ये ते वक्तव्य केलं की मराठा मुलांची राजकीय कोणतरी किंवा राजकीय डोके कोणतरी तर ते आता आज आमचे चारशे बांधव ह्याच्यामध्ये मैत झाले होते अण्णासाहेब पाटलापासून आता जावडेकरांपर्यंत विनायक रामगेटी पर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करायला लागले त्यांना मराठा समाजासाठी साहेब कोण डोकं भडक नाही आज समाज का काय जगतोय ते आमच्या आम्हाला अवस्थेत माहिती आहे गरिबी काय असते ते आम्ही बघतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते वक्तव्य करणं चुकीचं होतं की कोणतरी राजकीय डोके भडकतोय किंवा आरक्षण हे कशाला मी जे सांगतोय ना तुम्हाला पूर्ण ऐकून घ्या मी जे आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समज अजून काळ जाऊ दे निवडणूक होऊन जाऊ देत कळलं का आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे ना त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे जे लढाई चालली त्यांच्या लढाईचा विषय वेगळा आहे पण ज्यांना तो राजकीय दृष्ट्या वापरायचा आहे कळलं का ते ह्यान ह्या गोष्टी साधून घेत आहेत ह्या नीट समजून घ्या पाहिजे बरोबर मी काय मी आज काय म्हंटल महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये hmm... महाराष्ट्रासारखं प्रगत hmm... hmm... ही राज्य बरोबर कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये hmm... इथल्या मराठी मुला मुलींना बरोबर शिक्षण आणि रोजगार hmm... याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही आणि hmm... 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 महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात नाही आज शेतकरी आत्महत्या करतोय

हे जे तुमच्या तोंडाला पानं आहेत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेत आहेत यांच्या पासून सावध राहाय साहेब आम्ही सावध आहोतच पण आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची ओबीसीची पन्नास टक्केच्या आतूनची मागणी आहे ऐका तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलंय आमचं आमचं म्हणणं पन्नास टक्केच्या हातूनची आमची मागणी आहे तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करताना आमच्यासाठी हे उशीर ज्या वेळेला जनंदी पाटील उपोषणाला बसले होते आलो होतो तिकडे मी काय म्हटलं होतो तिकडे तुम्ही जी मागणी करताय होणार नाही हे हो लोक होऊ देणार नाही मनामध्ये फक्त तुमची माथी भडकवणे संघर्ष घडवणे यातनं हातामध्ये मत मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडला तरी चालेल साहेब आता कसं तेच करताय साहेब बाळ रिवाय दूध पाजत नाही बरोबर आहे तसंच समाजाने कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतल्या घेतल्याशिवाय शिवाय हे सरकार चालतो उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात कोणाला आरक्षणाची गरज लागणार नाही आपली मराठी मुलं आपल्या मराठी मुली आपला शेतकरी ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात याचे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत कोण लोकसंख्या वाढवत आहे इथे जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत हजारो कोटीचे टेंडर्स काढले जातात हजारो कोटीची बरोबर तो सगळा पैसा तिकडे जातोय का कारण लोकसंख्या वाढली आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे तो आज इतक्या आस्थापना आहेत मी तुम्हाला काढून दाखवतो त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला महाराष्ट्र लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून म्हणजे ह्याची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत कुठे उपलब्ध होत आहेत काहीच माहिती नाहीये माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे असाच सा मी सांगतोय तसाच की आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत शिक्षणाच्या संधी संधी शिक्षणाची कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाहीये ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही तुम्हाला मागचं आंदोलन माहिती मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो रेल्वेचं आंदोलन माहिती तुम्हाला कशासाठी आंदोलन झालं होतं ते नोकऱ्या कुठे होत्या महाराष्ट्रात आणि जाहिराती एवढ्या होत्या युपी बिहारला म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातले लोक कळत आहेत पण तुम्हाला कळत नाहीये आम्हाला कळतात पण आमचा आरक्षणचा ओ विषय हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा ते येतो ओबीसी म्हणजे कॅटेगरी मध्ये आरक्षण घेतलं जातात तेच सांगू तुम्हाला उद्या ओबीसी असू दे दलित असू दे मराठा असू दे आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रात तो येईल तो येईल सध्याची पण आज आजचं वातावरण काय होतं आज जरंगे जरंगे बदला싸 योजनेवर प्रश्नाला बसले विषय तुम्ही बोलत वरचा लेवलचा विषय बोला आमच्या आम्ही खूप खाल्ल्या सामानले लेव्हलला पण परिस्थितीमध्ये आज आमच्या मुलांचीकडे सगळी मंडळी तुम्हाला तुमचा फक्त वापर करून घेतील आजपर्यंत सगळे तुम्हाला आत्ता सांगतोय हे हो पुढच्या साडेतीन महिने ना साडेतीन महिन्याची वेळ युज केला नाही तर साडेतीन पुढचे पुढच्या महिने आज आजपर्यंत मराठा युवकांचा सर्व पक्षीय इंना तنيपुडा रेनिराश करनने आजपर्यंत फक्त मरतं त्याप्रमाणे आहे आमची तुंत कोण अपेक्षा आहे की मनोज दादासारखं नेतृत्व सामान्य कुटुंबातून मत नालेगा त्यांना भेटणार आहे त्यांची मागणी रास्त आहे त्याला कुणी कोणी देखील करीत नाही आता आठवड्यात गेले मोर्चाला मध्येतरी मुंबईत येऊन गेले मोर्चाला हो मुख्यमंत्री साईड दिला झालं म्हणून हो काय झालं आता देश झालं नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं मी तुम्हाला आम्ही नाही त्याच्या अगोदरच मी जेव्हा येत होते ना धारांजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पोसतील आणि पाठवून देतील मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच या दाखवून दिले सगळ्या आता विधानसभेला सगळ्या आमच्या इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत अरे मी सगळ्यांबरोबरच आहे ना आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाही तुमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटतंय आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत साहेब सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चरांगी बोली बोलीन मी काय बोलायचं ते बल्ला तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला आरक्ष बोलू देल त्यांच्याशी बरोबर काल तुम्ही एक नाशिंदा भेटल्यानंतर जिरंगी पाटलाची भूमिका आणि त्यांची भूमिका अंतरवळीत झालं तो दौरा आहे शिंदे जालनाला जायचा होता ते गुड्यापासून उदयतला तुळजापूरला जायचे सोलापूर पश्चिम महाराष्ट्र दौरा चालू उदय मुका वेचलो तुळजापूरला तुळजापूरला उदय संध्याकाळी उद्या संध्याकाळी जायचा आहे तुळजापूर मध्ये ते बरं जरा फोन दे त्यांचा त्यांच्याशी बोलून घेतो सांगतो काय बोलायचं काय बोलायचं अडचण आहे तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल नाही पण जे तुम्ही म्हणता की ही भटकवार सरकारचं कामच आहे ती कुठल्याही सरकारची पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहू आणि ठामपणा राह आमची एवढीच मुंबई आहे आमची पन्नास टक्के ज्यातून मागणी आहे परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीये सगळं माहिती ना त्यांनीच केलं बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे का नाही केलं बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच कैस नाही काहीच चर्चा नाही म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पानं पुसणार आणि घोषणा माझ्या बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथे कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा त्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना वाटतंय हो। विधानसभेला होणार असं त्यांना वाटत वाटतंय ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माथी भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिवाय देतात मग बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काहीही लागणार नाहीये हाताला काय लागणार मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं का काय याच्यात मार्ग नाही तो काढू आपण आजपर्यंत काय झालं नसेल आम साहेब आमचं एवढं मला जर समजा तुम्ही ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचं तुम आहे तुम्हाला असं वाटतंय महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलतील स्पष्ट आरक्षण जी आपली भूमिकाय तुम्ही माझ्यावरती हा दबाव नक्की टाकू नाही बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं ठीक आज जे सोलापूरमध्ये मान्य राजसाहेबांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारणा केली की बाबा तुम्ही जे म्हणताय की हे आमचं डोकं फिरवलं जातं राजकारण आमच्यामध्ये घुसवलं जातं तर त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे तर, तर तरी सांगितलं की काही पक्ष तुमच्या ह्याचा वापर करत आहेत त्याच्यामुळं मला तसं वाटलं त्यांनी लोकसभेला तुमच्या विचाराचा फायदा घेतला म्हणून मला वाटलं की हे लोक तुमच्या आंदोलनाचा ते फायदा घेत आहेत पण आम्ही त्यांना सांगितलं की माननीय जयंगे पाटलाची एकोणतीस ऑगस्टला भूमिका स्पष्ट होणार आहे जर त्यांना फायदा होत असेल तर आम्ही पण राजकारणात का उतरू नये म्हणून आम्ही पण राजकारणात यायचा निर्णय घेतला आहे त्याच्यामुळं त्या विषयाला तो विषय मिटला दुसरी गोष्ट आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुमची आरक्षण आरक्षणबद्दल तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आता मान्य जयरंज पाटला बरोबर चर्चा करतो त्यांच्या माझ्यामध्ये जे काय संवाद होणार आहे ते उद्या इथं तुळजापूरमध्ये मुक्कामागा त्याच्या त्यांच्याबरोबर मी चर्चा करतो त्यांच्याबरोबर भेटतो आणि त्याच्यामध्ये जे काय चर्चा होते ते तुम्हाला मी परवादेशी माझी भूमिका स्पष्ट करून सांगतो असं त्यांनी सांगितलं आपल्या दोन विषयावर त्यांनी हे ते दोन गोष्टी बोलल्या आम्ही तूर्त आंदोलन स्थगित करीत आहेत जर परवादेशी त्यांची भूमिका समाजाच्या विरोधात किंवा आरक्षणाच्या विरोधात असेल तर अख्या मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये हे आंदोलन चालू राहील आपल्या शेजारी जे उभे कार्यकर्ते त्यांच्याबद्दल काही मनसेच्या अनधिकृत पेक्षा काही सोशल मीडिया फॅन्स ग्रुप पेक्षांना वेगवेगळे पोस्ट करत असतात तिथे राजकीय पक्षाचे वेगळ्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहात का किंवा काय मी कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी नाही सर्वांना माहिती आहे मी बारा तेरा वर्ष झालं समाजाचं काम करतो त्याचे फोटो कोणाला कोणी भेटले नाही व्हायरल करत असतात पण माझी भूमिका स्पष्ट आहे मी मराठा समाजाचा आहे मराठा समाजासाठी मरण हे आंदोलन चिरडण्यासाठी मनोज दादाचे पण खूप आरोप आजपर्यंत झालेले आहेत तसेच आमच्यावर सुद्धा आरोप करणारच आहेत हे यांचं काम आहे आरोप करणार पण त्यांना उत्तर मात्र आमच्या कामातूनच मिळणार कुणाचाच नाही शरद पवार गटामध्ये राष्ट्रवादीमध्ये काही त्याला जवळपास तेरा दोन हजार तेरा मध्ये केलं होतं दोन हजार तेरा मध्ये केलं होतं मी आता त्यांचा कसला संपर्क नाही पण हे असं चालतच असत लक्षात हो तुम्हाला म्हणून असे सतत त्यांनं आरोप मनोजाला असं तेच आरोप केले की काँग्रेसचं काम केलं होतं म्हणून हे असे करणारच आहेत आरोप आज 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 अमोलनं सांगितलं त्या पद्धतीनं सर्व चर्चा झालेली आहे त्याच्यामुळं